याच संदर्भात काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनीही आपली प्रतिक्रिया दिली नुकतीच अक्षय शिंदेला गोळीबार लागल्याची घटना ऐकण्यात आली हा गोळीबार म्हणजे पोलिसांच्या चकमकीमध्ये त्याचा मृत्यू झाला असं कळलं माझा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की अक्षय शिंदेच्या हाताला पोलिसांची बंदूक लागलीच कशी एवढा हलगर्जीपणा कसा असू शकतो ज्या मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांना आम्ही स्कॉटलंड नंतरच्या पदावर बघतो किंवा तेवढा जो आहे त्यांचं काम माझी पद्धत आहे अशांकडून असा हलगर्जीपणा होऊच कसा शकतो एका ठिकाणी ही घटना आणि दुसऱ्या ठिकाणी हेही आहे की त्या शाळेच्या संस्थाचे जे सेक्रेटरी आहेत आपटे ते अजूनही फरार आहेत अजूनही त्यांना पोलीस पकडू शकलेली नाही आणि अशावेळी आज जी चकमक झाली आणि जी पोलिसांना त्या ठिकाणी जखमी करण्याचं काम झालं आणि त्याच्यानंतर एन्काउंटरमध्ये जो अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे या सगळ्या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे या सर्व प्रकरणामध्ये पाणी कुठे आहे का याच्या मागचे कोण सूत्रधार आहेत का याची चौकशी व्हायला पाहिजे आणि आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे एकतर मुली सुरक्षित नाहीत आणि त्याच्यावर जर असं पोलिसांच्या माध्यमातून एवढं हो, जेवणा होत असेल किंवा अशात घटना होत असतील तर मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय तुम्हाला आता उत्तर द्यावं लागेल उपमुख्यमंत्री महोदय आपल्याला राजीनामा दिला पाहिजे खरं तर जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि म्हणून या पूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती सीबीआयच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री महोदयांनी या प्रकरणामध्ये राजीनामा दिला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो